नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. करमाळा शहरात नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने आज दोन मोठ्या सभा होणार आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाची जी बाब आहे ती म्हणजे माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या शिवसेनेतील उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि आमदार नारायण आबा पाटील हे आज त्यांच्या मंचावरती येणार आहेत. त्यांची आज फुलसौंदर चौक या परिसरात त्यांची आज एक सभा होत आहे आणि त्या सभेच्या ठिकाणी येऊन मंचावरती ते येणार आहेत. नेमकं ते काय बोलतील हे पाहावं लागणार आहे. आणि दुसरीकडं पालकमंत्री जयकुमार गोरे यांची देखील आज करमाळ्यात सुभाष चौक येथे सभा होणार आहे. या सभेत नेमकं ते काय बोलतील हे देखील पाहावं लागणार आहे. भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ जयकुमार गोरे हे आज करमाळ्यात येत आहेत, तर दुसरीकडं खासदार मोहिते पाटील आणि आमदार नारायण आबा पाटील हे शिवसेनेच्या म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या उमेदवार जे आहेत त्यांच्या प्रचारार्थ ते येणार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून खासदार मोहिते पाटील आणि आमदार नारायण आबा पाटील यांच्या मनात नेमकं करमाळ्याबाबत काय सुरू आहे याबाबत प्रश्न केले जात होते. मात्र या सर्वांना आज पूर्णविराम मिळण्याची शक्यता आहे. आणि आज विशेष बाब म्हणजे पालकमंत्री आणि खासदार आमदार या दोघांच्याही सभा करमाळ्यात होत आहेत आणि यामध्ये एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप काय होणार का, करमाळा शहराच्या विकासावरती कोण काय बोलणार हे पाहावं लागणार आहे. याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि दुसरी एक जी महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून करमाळा शहरासाठी काहीतरी आज वेगळी घोषणा होण्याची शक्यता आहे. करमाळा शहराच्या विकासाच्या मुद्द्यावरती ते ही निवडणूक लढणार आहेत असं ते जरी सांगत असले तरी करमाळा शहराचा मूलभूत सुविधा याबाबत ते काय बोलतील हे पाहावं लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो यामधील भाग आहे तो म्हणजे सर्वसामान्य जे नागरिक आहेत करमाळकर त्यांना या सभांमधून नेमकं काय मिळणार आहे का हे पाहावं लागणार आहे. टीका टिप्पणीपेक्षा करमाळा शहरातील वाढती घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, जे कर रूपाने पालिका घेते मात्र त्या स्वरूपात करमाळकरांना सुविधा मिळतात का, त्याबाबत कोण आज काय बोलणार का हे पाहावं लागणार आहे. आणि त्यातून सर्वसामान्य नागरिकांना काय दिलं जाणार का हे पाहावं लागणार आहे. मात्र या सभांकडं सर्व करमाळकरांचं लक्ष लागलेलं आहे. नेमकं कोण काय बोलणार हे पाहावं लागणार आहे. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची देखील सभा महत्त्वाची मानली जात आहे. आमदार नारायण आबा पाटील हे तर म्हणजे सुरुवातीपासूनच अशी एक शक्यता होती की ते जगताप गटालाच पाठिंबा देतील अशी एक शक्यता होती आणि आज ती शक्यता जवळजवळ सत्यात उतरली असल्याचं दिसत आहे. कारण गेल्या विधानसभा निवडणुकीला जगताप गटाने पाटील यांना पाठिंबा दिला होता. लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांना जगताप यांनी पाठिंबा दिलेला होता आणि आज या निवडणुकीमध्ये जगताप यांच्या पत्नी नंदनी देवी जगताप हे स्वतः नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज ते येत आहेत. नेमकं ते काय बोलतील हे पाहावं लागणार आहे. यात आणखी एक दुसरी महत्त्वाची गोष्ट होती, जगताप आणि सावंत हे दोघांनीही या निवडणुकीत म्हणजे विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल त्या निवडणुकीत दोघांनीही पाटील यांना पाठिंबा दिला होता, मोहिते पाटील आणि नारायण आबा पाटील यांना. मात्र ह्या निवडणुकीत दोघंही ती एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. कारण नगराध्यक्षपद ही पदाची जी निवडणूक आहे ती येथे तिरंगी होत आहे. एक म्हणजे शिवसेनेच्या उमेदवार माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या पत्नी नंदनी देवी जगताप, दुसरीकडं करमाळा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून मोहिनी सावंत आणि भाजपच्या उमेदवार कन्हैयालाल देवी यांच्या पत्नी सुनीता देवी या या निवडणुकीत आहेत. त्यामुळं या निवडणुकीकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. नेमकं काय होत आहे ते पाहावं लागणार आहे. मात्र या सभेच्या माध्यमातून करमाळकरांना काय मिळेल हे देखील पाहावं लागणार आहे. सभा झाल्यानंतर देखील आपण ते पाहूयातच नेमकं काय कोण काय बोलतंय ते. मात्र या सभांकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद.